स्टार प्रवाहावरील अवघ्या कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनात घर केलेली मालिका म्हणजे tharla tar mag. नुकतंच या मालिकेचं माथेरान येथील शूटिंग पूर्ण झालं आहे. दरम्यान अमितने त्याच्यासोबत घडलेला एक फॅन मुमेंट सोशल मीडियावर शेअर केला आहे. अमितने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून माथेरान येथील एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत अमितसाठी तेथील महिला प्रेक्षकांनी एक कविता केलेली पाहायला मिळते. चाहत्यांनी केलेल्या कवितेमुळे अमितच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा आहे. यासोबत सध्या मालिकेत सायली अर्जुनमधील नातं खुलताना दिसत असून लवकरच माथेरान येथे शूट केलेले सायली अर्जुनमधील रोमॅन्टिक सीन्स प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. तर अमित भानुशाली व jui gadkari मालिकेव्यतिरिक्त मालिकेचे BTS सेटवरील धमाल मज्जा सोशल मीडियावरून नेहमीच त्यांच्या चाहत्यांसह शेअर करत त्यांच्या संपर्कात राहत असतात.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.